नमस्कार, मी सौ Anuradha Dushi, कर्वेनगर, पुणे येथे राहते. Renuka Arts निर्मित Sparsh या दृकश्राव्य Diwali अंक 2024साठी लघुकथा या विभागासाठी Navi Pahat ही लघुकथा पाठवत आहे. काय करायचं एवढं शिकून? शिक्षणाच्या नावाखाली फक्त उंडारायचं? ते काही नाही. एवढं चांगलं स्थळ आलंय चालत, कोणाला शोधूनही सापडणार नाही. माझा शब्द शेवटचा, यावर परत चर्चा नकोय. बाबासाहेबांचा आवाज वाढत चालला होता. सुनंदाताई अगदी कावऱ्या बावऱ्या झाल्या होत्या. लेकीचं म्हणणं पटत असलं तरी बाबासाहेबांच्या विरोधात जायची त्यांची हिंमत नव्हती. आणि थोड्याच दिवसात सुमनचं माधवशी लग्न झालं आणि ती सासरी आली आणि पोस्ट ग्रॅज्युएशन करण्याची तिची इच्छा अपुरीच राहिली. माधव तसा बरा होता, म्हणजे तिला त्याचा किंवा त्याच्या घरच्यांचा कसलाही जाच नव्हता, पण ते लोक जरा जुन्या विचारांचे होते. माधव एका प्रायव्हेट कंपनीत नोकरीला होता. लग्नानंतर काही वर्षातच त्याला बढती मिळाली आणि त्याची बदली मुंबईला झाली. दरम्यान दोघांच्या संसार वेलीवर पियू नावाच्या गोड बाहुलीचा प्रवेश झाला होता. बदलीनंतर ते दोघेच पियूला घेऊन मुंबईला आले. इथे आल्यावर तर सुमन अजूनच गोंधळून गेली. या महानगरात आपलं काही जमणार नाही असं वाटून वाटून तिचा आत्मविश्वास अजूनच हरवत चालला होता. एकदा माधवच्या कंपनीची पार्टी होती आणि सगळ्यांच्या बायका पण बरोबर येणार होत्या, म्हणून माधवसुद्धा सुमनला घेऊन गेला. तिथे इतरांच्या बायका अगदी टापटीप उंची साड्या नेसून आल्या होत्या. सुमननेही छान साडी नेसली, पण त्या मुंबईकर बायकांशी काही तिचं जमलं नाही. ती आपली एका कोपऱ्यात गप्प बसून होती. माधवला वाटलं ही पण जरा इतरांमध्ये मिसळली असती तर बरं झालं असतं. घरी आल्यावर तो सुमनला म्हणाला, किती अडाणी आहेस तू, इतर बायका बघ कशा स्मार्ट आहेत. खरं तर माधवने गमतीत म्हणले होते, पण सुमनला ते बोलणे मनाला लागले. तशी ती टापटीप होती, कामही टापटीप होते तिचे, पण तिचे शिक्षण माधववर प्रभाव पाडू शकले नसल्याने तिचा आत्मविश्वास हरवत चालला होता. माधवच्या प्रत्येक बोलण्यातून त्याला आपण नको आहोत अशी अशी तिची समजूत होऊ लागली होती. पदरी मूल नसते तर बरे झाले असते. नकळत तिची नजर रांगणाऱ्या पियूकडे गेली.
एक दिवस माधव ऑफिसमधून आला तेव्हा घराला कुलूप होतं. त्याला समजेना सुमन कुठे गेली असेल यावेळी. स्वतःच्या किल्लीने दार उघडून तो घरात गेला. फ्रेश होऊन येतो तोच सुमन आली. आलात तुम्ही? मला बस मिळायला जरा उशीर झाला म्हणून वेळ लागला. थांबा हं, मी चहा टाकते. अगं पण आधी सांग, तू गेली होतीस कुठे? अहो त्या दिवशी तुम्ही म्हणालात मी इतर बायकांसारखी स्मार्ट नाही, म्हणून जरा स्मार्ट व्हावं याचा प्रयत्न करून बघते. हां गं, ते मी असं सहजच म्हणलं. तुला ते एवढं लागलं का? अहो तसं नाही, तुम्ही अगदी योग्य वेळीच बोललात ते, आणि माझे डोळे अगदी खाडकन उघडले. मी जरी तुमच्या भाव पाडू शकले नाही तरी पिओला तसं होऊ देणार नाही मी. लहान मुलं आपल्या आईबाबांकडे बघत मोठी होत असतात. त्यांच्यासमोर आपला आदर्श ठेवायलाच हवा. पूर्वीपासून माझा आत्मविश्वास डळमळत चालला होता आणि लग्नानंतर त्यात भरच पडली. हे आता होऊ देणार नाही मी. अगं म्हणजे तू नक्की करणार आहेस तरी काय? सगळ्यात आधी तर या मेट्रो सिटीच्या धावपळीशी जुळवून घेणार. घरातून निघायचं, बस पकडायची आणि स्टेशनवर जायचं. तिथून एखादी लोकल पकडून कुठल्या तरी स्टेशनवर उलट्या बाजूने येणाऱ्या लोकलनी परत यायचं. सध्या तरी एवढंच करेन. न गोंधळून जाता, न घाबरता इथला प्रवास अंगवळणी पाडून घेणार. आणि मग तुम्हीच मला सांगा, पुढे मी एखादा कोर्स करू की वेगळं काहीतरी करू ज्यामुळे माझा आत्मविश्वास परत येईल आणि मी पण मानाने जगेन आणि आपल्या पियूपुढे चांगला आदर्श ठेवेन. अनिमिष नेत्रांनी तिच्याकडे बघत माधव म्हणाला, अरे वा, माझ्या गाववालीच्या डोक्यात एवढे सगळे विचार येत आहेत हे ऐकूनच खूप छान वाटतंय. नक्की मी तुला मदत करेन आणि तू तुझा आत्मविश्वास नाहीस यासाठी प्रयत्नसुद्धा करेन. चला, बाहेरचं मैदान गाजवायला निघा तुम्ही बाईसाहेब. पण आता आम्हाला काही चहा वगैरे मिळणार आहे की नाही? अरे देवा, या गडबडीत चहा करायचा राहूनच गेला की. आणि पियूला जरा शेजारच्या काकूंकडे ठेवलंय, तिलाही आणायचं राहिलं की. तुम्ही प्लीज आणता का तिला? तोपर्यंत मी चहा करते. हो हो, आणतो हं बाईसाहेब, माधव हसत हसत म्हणाला आणि दाराकडे वळला. धन्यवाद.